Janefal police स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 1 डिसेंबर रोजी दुपारच्या वेळेस 16 टायर ट्रक MP 51 ZA 8816 Naigaon दत्तापूरवरून जानेफळकडे भरधाव वेगाने जात असताना ट्रकमधील जनावरांच्या हंबरड्याने रस्त्यावरील वाहतूकदारांनी सदर ट्रक अडविण्याचा प्रयत्न केला असता ट्रक चालकाने भरधाव वेगाने वाहन चालवून रस्त्यातील काही वाहने उडवण्याचा प्रयत्न केल्याने वाहनामध्ये चोरीची जनावरे कत्तलीसाठी नेत असल्याच्या संशयावरून जानेफळ व देऊळगाव साखरशहा येथील बजरंग दल कार्यकर्त्यांना कळवताच देऊळगाव साखरशहा येथे पोलीस मित्रमंडळ व बजरंग दल कार्यकर्ते यांनी सदर गाडी पकडून ठाणेदार आजीनाथ मोरे यांच्याशी संपर्क केला असता घटनास्थळी दाखल होऊन सदर गाडी चालक व गाडीमधील इतर व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात दिले व गाडीमधील 27 जनावरे म्हैस व हेले अमानवीय निर्दयीपणे बांधून कोंबून भरलेले असल्याने सदर जनावरे जखमी अवस्थेत असल्याने जनावरे ही कत्तलीसाठीच नेत असल्याचे दिसत होते. ठाणेदार आजीनाथ मोरे यांनी सदर जनावरांचा पंचनामा करून जखमी जनावरांना उपचारासाठी व इतर जनावरांना संरक्षणासाठी शेलगाव देशमुख येथील गोशाळेमध्ये दाखल करण्यात आले. सदर संशयित आरोपी व 16 टायर ट्रक ताब्यात घेऊन सदर जनावरे कुठून आणले, कुठे चालवले, कशासाठी चालवले, सदर गाडीमध्ये जनावरे वाहतूक पास आहे का, मालकाचा खरेदी दाखला आहे का, कुणी घेतले, अमानवीय निर्दयीपणे वाहतूक करण्याचा उद्देश काय, सदर जनावरांवर जखमा कुणी केल्या व कशासाठी केल्या, संशयित व्यक्तीवर इतर पोलीस स्टेशनमध्ये कोणते गुन्हे दाखल आहेत का, जनावरे चोरी करणारी टोळी तर नाही ना, असल्यास चोरीचे रॅकेट उघडे होईल का, मेहकर तालुक्यामधील पोलीस स्टेशनमधून अनेक जनावरे दाखल असलेले गुन्हे निकाली काढण्यास मदत होईल का, ट्रक चालकाजवळ जनावरे वाहतूक करण्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे चौकशी अंतिम निष्पन्न होतील. वृत्तहीपर्यंत चौकशी सुरू होती. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या समयसूचकतेने व पोलिसांच्या तत्परतेने 27 जनावरांचे प्राण वाचल्याने या कार्यकर्त्यांचे व पोलीस प्रशासनाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.